नमस्कार, मी शुभमराज. एस पी नाईन मराठीवरती आपलं सगळ्यांचं स्वागत. पाहुयात आजच्या top nine news. Kolhapur police अधीक्षक कार्यालय यांच्याशी यशोदर्शन फाउंडेशनने केलेल्या पत्रव्यवहाराचा विचार करून पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित व पोलीस उपअधीक्षक सुवर्णा पत्की यांनी पोलीस कल्याण उपक्रम अंतर्गत अवयवदान जनजागृती प्रबोधन व्याख्यानाला पत्राद्वारे मान्यता देत जिल्ह्यातील प्रत्येक पोलीस ठाणे उपविभागीय अधिकारी यांना माहितीस्तव प्रत देण्यात आले.
कोल्हापूर पोलीस अधीक्षक कार्यालय यांच्याशी यशोदर्शन फाउंडेशनने केलेल्या पत्रव्यवहाराचा विचार करून पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित व पोलीस उपअधीक्षक सुवर्णा पत्की यांनी पोलीस कल्याण उपक्रम अंतर्गत अवयवदान जनजागृती प्रबोधन व्याख्यानला पत्राद्वारे मान्यता देत जिल्ह्यातील प्रत्येक पोलीस ठाणे उपविभागीय अधिकारी यांना माहितीस्तव प्रत देण्यात आले. या विनंतीला मान देऊन मंगळवार एकोणीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी पहिले जनजागृती व्याख्यान करवीर पोलीस ठाणे येथे घेण्यात आले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला प्रमुख वक्ते योगेश अग्रवाल, महाराष्ट्र पोलीस मित्रचे मुख्य कार्याध्यक्ष व S P nine Marathi news चॅनेलचे संपादक डॉक्टर सुरेश राठोड, डॉक्टर सुनील अग्रवाल, रेखा बिरांजे यांचे स्वागत पोलीस उपनिरीक्षक निवास पवार व जालिंदर जाधव यांनी केले. यावेळी डॉक्टर राठोड म्हणाले, आपल्या जिल्ह्याला पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित व पोलीस उपअधीक्षक सुवर्णा पत्की यांच्यासारखे अधिकारी लाभले, हे आपले भाग्य आहे. पोलीस कल्याण उपक्रमाच्या माध्यमातून प्रत्येक पोलीस कर्मचाऱ्याचा विचार करून व्याख्यान आयोजित करण्यासाठी प्रोत्साहन देत आहेत. म्हणूनच आज यशोदर्शन फाउंडेशन व पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या माध्यमातून आम्ही येथे आलो आहोत. यानंतर प्रमुख वक्ते योगेश अग्रवाल यांनी अवयवदान हे श्रेष्ठ दान आहे याचे मार्गदर्शन व महत्त्व पटवून देत म्हणाले, अवयव विक्रीची चर्चा करणे हे अवयवदान कायद्याच्या विरोधात आहे, असे अनेक मुद्दे सांगत अवयवदान प्रबोधन व्याख्यान उत्कृष्टरित्या पटवून दिले. यावेळी करवीर पोलीस ठाण्याचे इन्स्पेक्टर, पोलीस अधिकारी, अंमलदार, पत्रकार व सर्व कर्मचारी उपस्थित होते. आभार डॉक्टर सुशील अग्रवाल यांनी केले.
हुपरी तालुका हातकणंगले येथील ठकसेन राजेंद्र भीमराव नेर्लेकर याने निमित्त सागर महाराज यांच्याकडून बँकेच्या माध्यमातून जे पैसे घेतले ती रक्कम तेवीस कोटी रुपये निघाली, पण ही रक्कम नेर्लेकर याला रात्रीपर्यंत मान्य झाली नाही. यामुळे चर्चा अर्धवट राहिली.
हुपरी तालुका हातकणंगले येथील ठकसेन राजेंद्र भीमराव नेर्लेकर याने निमित्त सागर महाराज यांच्याकडून बँकेच्या माध्यमातून जे पैसे घेतले ती रक्कम तेवीस कोटी रुपये निघाली, पण ही रक्कम नेर्लेकर याला रात्रीपर्यंत मान्य झाली नाही.
त्यामुळे चर्चा अर्धवट राहिली. परिणामी निमित्त सागर महाराज यांनी नेर्लेकर याच्या हुपरीतील शिवाजीनगर परिसरातील बंगल्यासमोर सोमवारपासून सुरू केलेल्या उपोषण आज बुधवारी तिसऱ्या दिवशीही सुरूच राहिले. विविध उद्योगाची उभारणी करून मोठा लाभ मिळवून देण्याच्या आमिषाने झालेल्या सुमारे साडेतीन कोटी रुपयाच्या फसवणूक प्रकरणी मंगळवारी दिवसभर अनेक घडामोडी उघडल्या. दक्षिण भारत जैन सभेचे महामंत्री डी ए पाटील, कर्मवीर मल्टीस्टेट अध्यक्ष अरविंद मजलेकर, रवींद्र देशमाने, महावीर गाट आदींनी या प्रकरणी तोडगा काढण्याचा प्रयत्न केला. या सर्वांनी उपोषणस्थळी येऊन महाराजांकडून सर्व प्रकार समजावून घेतला. त्यानंतर सोमवारपासून ज्याच्या दारात या घडामोडी घडत आहेत तो नेर्लेकर मंगळवारी घरी परतला. जैन समाजाच्या नेत्यांनी बंद दाराआड त्याच्यासोबत चर्चा केली व चर्चेतील माहिती महाराजांना दिली.
चालकाचे नियंत्रण सुटल्याने दुचाकी भिंतीला धडकून भारतीय सैन्य दलातील जवानासह दोघांचा मृत्यू झाला. जवान प्रकाश यशवंत सूर्यवंशी वय पंचवीस आणि ओंकार विलास जठार वय बावीस, दोघे राहणार मांगूर, तालुका निपाणी, जिल्हा बेळगाव अशी मृतांची नावे आहेत.
चालकाचे नियंत्रण सुटल्याने दुचाकी भिंतीला धडकून भारतीय सैन्य दलातील जवानासह दोघांचा मृत्यू झाला. जवान प्रकाश यशवंत सूर्यवंशी, ओंकार विलास जठार अशी मृतांची नावे आहेत. पंचतारांकित औद्योगिक वसाहत कागल हातकणंगले येथे रात्री उशिरा हा अपघात झाला. याबाबत घटनास्थळावरून व पोलिसातून मिळालेली माहिती अशी की काल सोमवारी रात्री प्रकाश व ओंकार हे दोघेही कोल्हापूरला जाऊन येतो असे सांगून घरातून दुचाकीने निघाले होते. पंचतारांकित औद्योगिक वसाहतीमार्गे येत असताना त्याच्या दुचाकीची भिंतीला धडक झाली. या दुचाकीवरून दोघेही जागीच ठार झाले. ओंकार हा खाजगी कंपनीतून माल वाहतूक करणाऱ्या टेम्पोवर चालक म्हणून काम करत होता, तर प्रकाश हा सैन्यात बेंगलोर येथे कार्यरत होता. प्रकाश हा पत्नीची डिलिव्हरी होणार म्हणून सुट्टीवर आला होता. त्याला सव्वा महिन्यांचा मुलगा आहे. तो अठ्ठावीस डिसेंबरला पुन्हा कामावर बेंगलोर येथे रुजू होणार होता.
कोल्हापूर स्पोर्ट्स असोसिएशनच्या वतीने आयोजित Shahu Chhatrapati K S A football league football स्पर्धेत मंगळवारी झालेल्या सामन्यामध्ये शिवाजी तरुण मंडळ संध्यामठ आणि झुंजार क्लब संघांनी प्रतिस्पर्धी संघावरती मात करत पुढील फेरीत प्रवेश मिळवला.
कोल्हापूर स्पोर्ट्स असोसिएशनच्या वतीने आयोजित Shahu Chhatrapati K S A football league football स्पर्धेत मंगळवारी झालेल्या सामन्यामध्ये शिवाजी तरुण मंडळ, संध्या मठ आणि झुंजार क्लब संघांनी प्रतिस्पर्धी संघावर मात करत पुढील फेरीत प्रवेश मिळवला.
शाहू मैदानावर मंगळवारी तिसरा सामना शिवाजी विरुद्ध संयुक्त जुना बुधवारपेठ यांच्यात खेळवण्यात आला. शिवाजीच्या खेळाडूंनी पहिल्या मिनिटापासूनच आक्रमक खेळ खेळला. सामन्यात तिसऱ्या मिनिटाला शिवाजी मंडळाच्या संकेत अनिल साळुंखेच्या पासवर संकेत नितीन साळुंखे याने गोल नोंदवला. सामन्याच्या एकोणीसाव्या मिनिटाला लहान डी मध्ये शिवाजीच्या विशाल पाटील याने चेंडू हाताने हाताळल्यामुळे जुना बुधवारला पेनल्टी मिळाली. या संधीचे सोने करत सोनम शेरफा याने गोल केला आणि बरोबरी साधली. पण एकोणचाळीसाव्या मिनिटाला परत संकेत अनिल साळुंखेने दिलेल्या पासवर संकेत नितीन साळुंखे याने दुसरा गोल केला. पूर्वार्धात शिवाजी संघ दोन एक असे आघाडीवर राहिला. उत्तरार्धात अठ्ठेचाळीसव्या मिनिटाला शिवाजीच्या संकेत साळुंखेने वैयक्तिक गोल करत संघाची पकड मजबूत केली. पासष्टव्या मिनिटाला शिवाजीच्या करण चव्हाण बंदरेने मैदानी गोल करत चार एक अशी निर्णायक आघाडी घेतली. शेवटी सामना शिवाजीने चार एक असा सहज जिंकला.
कोल्हापूरमध्ये चंपाषष्ठी उत्सवानिमित्त प्राचीन खोल खंडोबा मंदिराचा पालखी सोहळा सोमवारी रात्री पारंपरिक वाद्यांच्या गजरात पार पडला. यावेळी भाविकांनी भंडाऱ्याची उधळण करीत येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट येळकोट असा जयघोष केला.
खोल खंडोबा मंदिराचा पालखी सोहळा सोमवारी रात्री पारंपरिक वाद्याच्या गजरात पार पडला. यावेळी भाविकांनी भंडाऱ्याची उधळण करीत येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट असा जयघोष केला. खोल खंडोबा देवस्थान ट्रस्ट प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी पाच दिवसापासून मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रम झाले. उत्सवाची सांगता सोमवारी रात्री पालखी सोहळ्याने झाली. रात्री पावणे आठच्या सुमारास छत्रपती मालोजीराजे राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांच्या हस्ते आरती व पालखीला सुरुवात झाली. मंदिराभोवती पाच फेऱ्या काढण्यात आल्या. जय मल्हार ग्रुपने चाबूक वाद्य, धनगरी ढोलांचा गजर, वाघ्या मुळ्यांचा जागर, के के बॉईज मित्र मंडळाने आकर्षक रोषणाई व भंडाऱ्याची उधळण केली. भाविक मिरवणुकीत सहभागी झाले होते. मानाचा घोडा तसेच शिवाजी महाराजांच्या वेशभूषेमध्ये मावळे देखील उपस्थित होते. हे सर्व पालखीचे आकर्षक ठरले. मंदिराच्या चौकामध्ये नेत्रदीपक रोषणाई करण्यात आली होती. मुख्य पुजारी खंडेराव जगताप, घनश्याम जगताप, मेघश्याम जगताप, ओंकार जगताप, अमृतवेल मीडियाचे विशेष प्रतिनिधी Amol Nirangude, S P nine news चॅनलचे मॅनेजिंग डायरेक्टर सागर पाटील, भास्कर कदम, माजी नगरसेवक नंदकुमार मोरे, दिगंबर भागिंदरे, डॉक्टर महेश कदम, अनिल पाटील, रघुवीर देसाई यांच्यासह भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पोलीस मुख्यालयातील पोलिसांच्या पेट्रोल पंपावर पैशाच्या वादातून चौघांनी ड्युटीवर असलेल्या साध्या वेशातील पोलीस कर्मचाऱ्यांना मारहाण केली.
पोलीस मुख्यालयातील पोलिसांच्या पेट्रोल पंपावर पैशाच्या वादातून चौघांनी ड्युटीवर असलेल्या साध्या वेशातील पोलीस कर्मचाऱ्यास मारहाण केली. सोमवारी दिनांक अठरा डिसेंबर रात्री बाराच्या सुमारास झालेल्या घटनेत कॉन्स्टेबल अल्ताफ वाहिद कुरेशी याच्यासह पेट्रोल पंपावरील कर्मचारी किरण रवी आवळे हे दोघे जखमी झाले. याबाबत अधिक माहिती अशी की सोमवारी रात्री बाराच्या सुमारास एक कार डिझेल भरण्यासाठी आली. त्यावेळी कारमधील चौघांनी पैशावरून कर्मचारी किरण आवळे याच्याशी वाद घातला. ड्युटीवर असलेले कर्मचारी अल्ताफ कुरेशी यांनी चौघांशी समजूत घालण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांनी धक्काबुक्की केली तसेच निघून जाताना दगडफेक केली. या दगडफेकीत कुरेशी आणि आवळे यांना दुखापत झाली. जखमींवर सीपीआरमध्ये उपचार करण्यात आले. शाहूपुरी पोलीस ठाण्यात या घटनेची नोंद झाली असून मारहाण करणाऱ्या चौघांचा शोध सुरू असल्याचे पोलीस निरीक्षक अजय कुमार सिंदकर यांनी सांगितले.
दारू पिण्यासाठी पाणी आणले नसल्याच्या रागातून फिरस्ता मजूर विनायक विश्वास लोंढे वय चौतीस, राहणार सदर बाजार कोल्हापूर याचा मित्रानेच खून केल्याचे पोलिसांच्या तपासात स्पष्ट झाले. हल्लेखोर लखन तमाम उर्फ समीर युनुस मणेर वय चौतीस, राहणार कदमवाडी कोल्हापूर याने डोक्यात सोड्याच्या बाटल्या फोडून आणि छातीला लाथा मारून लोंढे याचा खून केला. ही घटना काल रात्री सोमवारी दिनांक अठरा रोजी रात्री साडेआठच्या सुमारास मध्यवर्ती बसस्थानक परिसरातील पादचारी उड्डाणपुलाखाली गिरीश बारजवळ घडली.
दारू पिण्यासाठी पाणी आणले नसल्याच्या रागातून फिरस्ता मजूर विनायक विश्वास लोंढे याचा मित्रानेच खून केल्याचे पोलिसांच्या तपासात स्पष्ट झाले. हल्लेखोर लखन तमाम उर्फ समीर युनुस मनेर याने डोक्यात सोड्याच्या बाटल्या फोडून आणि छातीत लात मारून लोंढे याचा खून केला. ही घटना सोमवार दिनांक अठरा डिसेंबर रात्री साडेआठच्या सुमारास मध्यवर्ती बसस्थानक परिसरातील पादचारी उड्डाण पुलाखाली गिरीश बारजवळ घडली. मध्यवर्ती बसस्थानक परिसरात घडलेल्या खुनाच्या घटनेबाबत प्रतिभा विजय भोसले यांनी शाहूपुरी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार विनायक लोंढे हा सोमवारी रात्री त्याच्या काही मित्रांसोबत मध्यवर्ती बसस्थानक परिसरात उघड्यावर मद्यप्राशन करत बसला होता. त्यावेळी समीर मणेर याने दारू पिण्यासाठी लोंढे याला जवळच्या सोडा पाण्याच्या गाडीवरून पाणी आणण्यास सांगितले.
फुलेवाडी रिंग रोडवरील जिल्हा परिषद कॉलनी येथील अनेक घरात पिण्याच्या पाण्याची बेकायदेशीर कनेक्शन घेण्यात आल्याची माहिती ही कळताच महापालिका शहर पाणी पुरवठा विभागाने मंगळवारी मोहीम राबवून पंचवीसहून अधिक घरातील बेकायदेशीर कनेक्शन तोडण्याची कारवाई केली.
फुलेवाडी रिंग रोडवरील जिल्हा परिषद कॉलनी येथील अनेक घरात पिण्याच्या पाण्याची बेकायदेशीर कनेक्शन घेण्यात आल्याची माहिती कळताच महापालिका शहर पाणी पुरवठा विभागाने मंगळवारी मोहीम राबवून पंचवीसहून अधिक घरातील बेकायदेशीर कनेक्शन तोडण्याची कारवाई केली. या कारवाईत पाणी चोर सापडले असले तरी पाणी चोरांना मदत करणाऱ्या महापालिकेच्या भ्रष्ट यंत्रणेचेही बिंग फुटले. फुलेवाडी रिंग रोडला लागून असलेली जिल्हा परिषद कॉलनी महापालिकेच्या हद्दीत नसून नागदेववाडी ग्रामपंचायतीच्या हद्दीत आहे. तेथे काही ठेकेदारांनी कॉलनी वसली आहे. कॉलनी वसविताना घरे बांधून देताना घर मालकांना महापालिका पाणी पुरवठा विभागाच्या जलवाहिनीवरून तीन ते चार इंच जलवाहिनी टाकून घरांना कनेक्शन दिली आहेत. महापालिका हद्दीत कॉलनी येत नसल्याने त्यांना कनेक्शन देण्याचा प्रश्नच येत नाही, परंतु पालिकेच्या भ्रष्ट यंत्रणेला हाताशी धरून अनेक बेकायदेशीर कनेक्शन दिली गेली आहेत. याबाबतची माहिती वरिष्ठ अधिकाऱ्यांना कळताच त्यांनी सर्व कनेक्शन तोडण्याचे आदेश दिले. अधीक्षक प्रशांत पंडित यांच्या नेतृत्वाखालील एका पथकाने मंगळवारी जिल्हा परिषद कॉलनीत जाऊन अनेक घरातील नळ कनेक्शनची तपासणी केली, तेव्हा सर्व कनेक्शन बेकायदेशीर असल्याचे स्पष्ट झाले. सुमारे पंचवीस घरातील कनेक्शन बेकायदेशीर आढळून आल्यानंतर ती तोडण्याची कारवाई करण्यात आली. दिवसभर ही कारवाई सुरू होती.
आजरा साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीत पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या राष्ट्रवादी प्रणित रवळनाथ विकास आघाडीने एकवीस पैकी एकोणीस जागा जिंकून दणदणीत विजय मिळवला. विरोधी आमदार सतेज पाटील, आमदार विनय कोरे गटाला केवळ एक जागा मिळाली, तर एक जागा बिनविरोध निवडून आली. कारखाना निवडणूक निकालाने आजरा तालुका राष्ट्रवादीचा बालेकिल्ला असल्याचे सिद्ध झाले.
आजरा साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीत पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या राष्ट्रवादीप्रती रवळनाथ विकास आघाडीने एकवीस पैकी एकोणीस जागा जिंकून दणदणीत विजय मिळवला. विरोधी आमदार सतेज पाटील, आमदार विनय कोरे गटाला केवळ एक जागा मिळाली, तर एक जागा बिनविरोध निवडणूक आली. कारखाना निवडणूक निकालाने आजरा तालुका राष्ट्रवादीचा बालेकिल्ला असल्याचे सिद्ध झाले. सभासदांनी विद्यमान सहा, माजी दोन संचालकांसह तेरा नवीन चेहऱ्यांना संधी दिली. विद्यमान अध्यक्ष सुनील निंद्रेसह नऊ संचालकांना पराभवास सामोरे जावे लागले. कारखाना निवडणुकीत विद्यमान अध्यक्ष पराभूत होण्याची ही तिसरी वेळ आहे. ब वर्गातील फेर मतमोजणीत अशोक तरडेकर विजयी, तर नामदेव नार्वेकर यांचा चौदा मतांनी पराभव झाला.
निवडणूक निकाल जाहीर होताच उमेदवार व त्यांच्या समर्थकांनी फटाक्यांची आतिषबाजी व गुलालाची उधळण करून आनंदोत्सव साजरा केला. आजरा, उत्तूर, मडिलगे, भादवण, सरोळी, किने, कानोली यासह उमेदवारांच्या गावात रात्री उशिरापर्यंत विजयी मिरवणुका सुरू होत्या. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून गोपाळ मावळे, सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून अमित गराडे, सूरज येजरे यांनी काम पाहिले.
तर ह्या होत्या आजच्या टॉप नाईन न्यूज. पुन्हा भेटूया उद्या संध्याकाळी आठ वाजता एस पी नाईन मराठीवरती. तोपर्यंत नमस्कार.